समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भैरवनाथ यात्रेनिमित्त कैलासवासी पैलवान काकासाहेब दत्तू साबळे माजी सरपंच आणि कैलासवासी पांडुरंग पाटोळे यांना यांच्या स्मरणार्थ युवा नेते सुधीर साबळे आणि संतोष साबळे यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिरामध्ये ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिराचं उद्घाटन सरपंच रुपाली खाडे यांनी केले. यावेळी सौ खाडे म्हणाल्या, कैलासवासी काकासो साबळे आणि पीडी पाटोळे यांना यांच्यामध्ये मैत्री कशी असावी याबद्दल सांगितले. पुढे त्या म्हणाल्या की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून त्याच्या गावातील ग्रामस्थांनी युवकांनी लाभ घ्यावा. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष अमोल साबळे म्हणाले की सुधीर साबळे आणि संतोष साबळे यांनी केलेला हा उपक्रम अतिशय स्तुत्य असून भविष्यात असे उपक्रम राबवावेत. यावेळी विकास साबळे, डॉक्टर महादेव पाटील, मोहन हांगे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी एक्केचाळीस लोकांनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या दात्यांना प्रमाणपत्र आणि आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. धनंजय नांगरे पाटील, दिलीप साबळे, रामदास पवार, भास्कर खाडे, राजेंद्र हांगे, विकास साबळे, डॉक्टर शहाजी पाटील, प्रभाकर बनसोडे, नवनाथ साबळे, मोहन हांगे, नितीन साबळे, बापूराव हांगे, भगवान फाळके, दत्तात्रय फाळके, निलेश पाटोळे, मयूर हांगे, अभिजित किरवे, सागर खाडे, रामदास साबळे आदी उपस्थित होते.
गावचे ग्रामदैवत भैरवनाथच्या चालू वर्षाच्या वार्षिक यात्रेनिमित्त गावचे सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणारे कैलासवासी पी डी पाटोळे व काकासाहेब साबळे या दोघांच्या स्मरणार्थ भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं व गावचे सामाजिक कार्यकर्ते सुधीर साबळे यांनी या ठिकाणी ब्लड डोनेशन हा जो कॅम्प आयोजित केला, या कॅम्प अतिशय स्तुत कार्यक्रम आहे. तर सर्व गावातील तरुण वर्गांना माझी एक विनंती राहील की आपण या कॅम्पमध्ये सहभागी होऊन आपण ब्लड डोनेशन करावं, अशी मी यात्रा कमिटीच्या वतीनं आणि तडवळे ग्रामस्थांच्या वतीनं मी विनंती करतो.
आज आपल्या गावात भैरवनाथाची आजपासून आपल्या गावात भैरवनाथाची यात्रा सुरू होते, त्यासाठी सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. या यात्रेनिमित्त पी डी पाटोळे अण्णा आणि काकासो साबळे अ, अण्णा या दोघांच्या स्मरणार्थ सुधीर भाऊंनी जे रक्तदान शिबिर आयोजित केले त्यासाठी सर्वांनी रक्तदान करावं आणि हे आयोजित केल्याबद्दल सुधीर भाऊंचं खूप खूप अभिनंदन.
इथे एक द्या की, ह्याचं एक द्या.
आज भैरवनाथ यात्रेचा मुख्य दिवस पालखीचा दिवस असतो. आज या ठिकाणी कैलासवासी काकासो दत्तू साबळे माजी सरपंच आणि आमचे मार्गदर्शक मा कैलासवासी पांडुरंग शंकर पाटोळे अण्णा यांच्या स्मरणार्थ तडवळे गावचे युवा नेते सुधीर भाऊ साबळे यांच्या सौजन्यानं आज या ठिकाणी आयुष ब्लड सेंटर यांच्या स वतीने आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरास तडवळे गावातील सर्व युवक वर्गांनी तसेच माता भगिनींनी सहभाग घेऊन आपलं रक्तदान करावं अशी मी भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो की आपण या रक्तदान या कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी जे के काळे आणि रविराज महामुनी, तडवळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.